घोडबंदर मार्ग हा वाहतुकीसाठी महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावरून स्थानिक नागरिकांसह अवजड वाहनांची सतत वर्दळ असते. या मार्गावरील कोंडी कमी करण्यासाठी मुख्य आणि सेवा रस्ते जोडणीचं काम सुरू आहे. याशिवाय मेट्रो प्रकल्प उभारणीचं काम सुरू आहे. या सर्व कामांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी स्थानिक आमदार व राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घोडबंदर मार्गाचा पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना महत्त्वाचे निर्देश दिले. घोडबंदर मार्गावर सुरू असलेल्या सर्वच प्रकल्पांच्या कामाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी स्थानिक आमदार व राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घोडबंदर मार्गाचा पाहणी दौरा केला. यावेळी ठाणे महापालिका, मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण, वाहतूक विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी सरनाईक म्हणाले, पाच ते सहा वर्षापूर्वी ठाणे मेट्रोचं काम सुरू झालं तेव्हा सेवा रस्ते हा मुख्य रस्त्याच्या बाजूला होता. परंतु घोडबंदर मार्गावरील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती केली की सध्याचा सेवा रस्ता हा मुख्य रस्त्यांमध्ये विलीन करावा, जेणेकरून घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न मिटू शकेल. त्या अनुषंगाने सहाशे कोटी रुपये अतिरिक्त निधी यासाठी उपलब्ध करून देण्यात आला. हे काम पावसाळ्यानंतर सुरू करून या वर्षाअखेरीस पूर्ण करावे, असंही त्यांनी म्हटलंय. संपूर्ण घोडबंदर रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण करा. मेट्रो स्थानके आणि त्या अनुषंगाने इतर कामांची पाहणी मंत्री सरनाईक यांनी केली. यावेळी संपूर्ण घोडबंदर रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण करावा, अशा सूचना मंत्री सरनाईक यांनी मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
राजा यार लाईव्ह.
कागदावर जर आपण हा
आणि त्यानंतर कोणत्याही दुर्घटना होऊ नये यासाठी मेट्रोच्या वतीने, एम एम आर डीच्या वतीने काय उपाययोजना करण्यात येत आहे याची माहिती देखील या ठिकाणी
बघा, आता कसं आहे, कागदावर आपण हे बोलतोय, तुम्ही बोलताय, सुर्वे साहेब बोलतायत, कागदावर आहे. लोक गाड्या नसतात ना, आता हे काम चालू आहे म्हणून थोड्याशा स्लो तरी एकदा काम गायमुख पासून कापूरबावडीपर्यंत जे मेट्रोची कामं चालू आहे त्याची आम्ही पाहणी करतोय.
परिवहन मंत्री.
प्रामुख्याने अनेक नागरिकांची तक्रार अशी होती की मेट्रोचे जे पिलर आहेत ते रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत, मेट्रोचे जे जिने आहेत तेही रस्त्याच्या मधोमध आलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे ती नाकारता येणार नाही. कारण ज्यावेळेस मेट्रोचं काम चालू झालं पाच सहा वर्षापूर्वी त्यावेळेस हा सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये विलिनीकरणाचा प्रस्तावच नव्हता, परंतु मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना मी त्यांना प्रस्ताव ठेवला की ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी फक्त रिक्षा किंवा गाड्या पार्किंग केल्या जातात, काही अनधिकृत स्टॉल लावले जातात आणि त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना काही तिथनं गाड्याही नेता येत नाही. त्यामुळे हा सर्व्हिस रोड आम्ही मुख्य रस्त्यामध्ये मर्ज केला. सहाशे कोटी रुपये त्यासाठी आम्ही एम एम आर डीच्या माध्यमातून खर्च करतो आणि पुढील सहा महिन्यामध्ये तो सर्वसामान्य ठाणेकरांच्या सेवेमध्ये सुद्धा हा सर्व्हिस रोड येणार आहे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की हे जे जिने जे मध्ये आलेले आहेत त्यावर आम्ही मार्ग काढलेला आहे. हा जो परिसर मेट्रोचा स्टेशनचा आहे त्या परिसरामध्ये पूर्ण जसं ठाण्याला सॅटिसच्या खाली आम्ही बस, टॅक्सी, रिक्षा आणि त्याचबरोबर एस टी आणि परिवहन सेवेच्या बसेससाठी जागा जी राखीव ठेवलेली ती जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात येईल, जेणेकरून प्रवासी मेट्रोच्या मेट्रो चं जे शेवटचं स्टेशन आहे तिकडनं खाली उतरल्यानंतर त्याला सेफ्टी होईल आणि त्याला कुठल्याही प्रकारे भरधाव गाड्यांच्या समोर जावं लागणार नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी अपघात होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना घ्यायला मी आज सांगितलेलं आणि त्याचं प्रेझेंटेशन पुढील पंधरा दिवसामध्ये आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे करू आणि ते प्रेझेंटेशन त्यांना मान्य झाल्यानंतर मग आम्ही पुढली कारवाई जी आहे ती करू. परंतु एका अर्थी काही गोष्टी चांगल्यात म्हणजे वाईटातून चांगलं होतं तसं हे झालेलं आहे, कारण प्रत्येक मेट्रो स्टेशनच्या बाहेर लोकांना स्वतःचा असा वाहतूक विरहित, कोंडी विरहित हा परिसर मिळणार आहे आणि त्यामुळे जाण्या येण्याला सुद्धा त्यांना अतिशय जे त्रासाला सामोरं जावे लागेल लागतं प्रत्येक ठिकाणी, त्याचं इकडे जावं लागणार नाही.